Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अखंड मराठा समाजाचे पोलीस अधीक्षकांना निवेदन. नीतेश राणे यांच्या नगरमधील रॅलीबाबत प्रतिबंधात्मक खबरदारी घ्यावी. नीतेश राणे यांच्या नगरमधील रॅलीबाबत आणि सभेबाबत पोलीस प्रशासनाने प्रतिबंधात्मक खबरदारी घ्यावी, असे निवेदन अखंड मराठा समाजाने जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहे. निवेदनात म्हटले की 1 सप्टेंबर रोजी नीतेश राणे यांच्या नेतृत्वाखाली महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ होणारी रॅली आणि समारोपाच्या वेळी होणारी सभा या अनुषंगाने सामाजिक सलोखा खराब होऊ नये. मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी घडलेल्या घटनेने शिवप्रेमी आणि अखंड मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. हे लक्षात घेऊन रॅलीला आणि सभेला प्रतिबंधात्मक खबरदारी घ्यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर गोरख दळवी, गजेंद्र दांगट, मयूर पवार, गिरीश भांबरे, निलेश गुंजाळ, रत्नाकर दरेकर, निलेश सुंबे, गोरक्षनाथ पठारे यांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
जय शिवराय. 1 तारखेला नीतेश राणे यांच्या नेतृत्वात अहमदनगरमध्ये जी रॅली व सभा होणार आहे त्या सभेच्या अनुषंगाने आज आम्ही SP साहेबांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात स्पष्टच केलेलं आहे का जे मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला गेला आणि ज्या व्यक्तीमुळं तो पडला आहे ती व्यक्ती मुळातच RSS minded आहे, म्हणजे तो आपटे. आणि ती भूमिका ज्या ज्या वेळेस आम्हाला समजत आहे का हे जाणून बुजून होतंय, जो अपमान करणं छत्रपतींचा असेल, मराठा समाजाचा असेल किंवा इतर बहुजन समाजाचा जो अपमान राणेंकडून होतोय, त्या अनुषंगाने आज आम्ही अखंड मराठा समाज व शिवप्रेमी इथं आलो आहोत. याच्या माध्यमातून नीतेश राणेंना आम्ही बहिष्कृत करत आहोत व संपूर्ण बहुजन समाजालाही उद्या होणाऱ्या 1 तारखेच्या रॅलीमध्ये आपण यांच्या मनसुबे पूर्ण होऊ नाही द्यायचे. आपण यांच्या रॅलीला जे शिवप्रेमी आहेत, जे अखंड मराठा समाज मनोजदादा जरांगेंना मानतात, या एकाही व्यक्तीने या रॅलीमध्ये सहभागी होऊ नये, यांच्यावर बहिष्कार टाकावा. हे बहिष्कार टाकण्याचं कारण एक आहे का यांना येत्या इलेक्शनमध्ये लेट करायचे आहेत, या निवडणुका लेट करायच्या आहेत, राष्ट्रपती राजवट लागू करायचे आहेत का जेणेकरून आत्ता जो मनोजदादा जरांगे पाटील यांचा फॅक्टर चालू आहे का दिल्लीच्या धर्तावर अण्णा हजारेंनी जे आंदोलन केलं जंतर मंतरवर आणि तो इफेक्ट आपला भेटला, तसा महाराष्ट्रात इफेक्ट मनोज जरांगेंना भेटतो का काय ह्या भीतीने यांनी हे आंदोलनं घेणं, या सभा घेणं व समाजात तेढ निर्माण करणं, दंगली घडवणं हा यांचा मनसुबा आहे. आणि हा मनसुबा यांचा पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी या सर्व बहुजन समाजाने आणि शिवप्रेमींनी यांच्या रॅलीवर बहिष्कार टाकावा अशी आम्ही सगळ्या मराठ्याच्या वतीने विनंती करतो. कारण जर ह्या इलेक्शन पुढे लोटले गेले, राष्ट्रपती राजवट लागू झाल्या तर यांचे मनसुबे कामयाब होणार आहेत. आणि आज जे वातावरण आहे का बीजेपीला हे धोकेदायक आहे, बीजेपीच्या सीटा निवडून येणार नाहीत, हे यांना सगळ्यांना समजलं आहे. म्हणून यांनी जे आता घाट घातलाय का दोन समाजात दंगली झाल्या पाहिजेत, मराठा समाज यांना विरोध केला पाहिजे, मग जे हिंदुत्ववादी काही मोजके लोक आहेत का जे RSS पुरस्कृत आहेत यांनी जाणून बुजून कोणाचे डोके फोडले पाहिजेत आणि त्याचं दंगलीत रूपांतर झालं पाहिजे. दंगलीत रूपांतर झालं रे झालं का त्या दिवशी राष्ट्रपती राजवट लागू करायला हे मोकळे झाले. त्यामुळं मी सगळ्यांना छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन विनंती करतो की दादा हो, आपण सगळ्या शिवप्रेमींनी आणि अखंड महाराष्ट्रातल्या जेवढा बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाने या रॅलीका पाठ फिरवावी व होणारा भविष्यातला धोका आहे, जे दंगली आहेत त्या रोखण्याचा प्रयत्न करावा ही विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.